हे पपई रोप आपण लागवड करत आहोत आज. हे 6 जानेवारी 2025ला आलेलं रोप आणि आज 21 जानेवारी 2025 अशा कंडिशनमध्ये रोप तयार झालेला आहे. बघा क्वालिटी रोपाची. आणि आपण ज्या निविष्ठा फवारल्या होत्या, SR कल्चरमध्ये ज्या निविष्ठा बनवलेल्या आहेत, त्या पपईवरती आपण स्प्रे करत होतो तर खाली जमिनीत गेलेल्या, त्याच्यामुळे ह्या इतक्या पांढऱ्या मुळ्या केळीच्या आहेत का पपईच्या आहेत ते कळत नाही. माझ्या हिशोबाने केळीच्याच असतील आणि पपईच्या पण आहेत बाकी. बघा पपईच्या कशा आहेत अशा बघा, अशा निघालेल्या आहेत बाहेर. इतक्या म्हणजे रूट्स डेव्हलप झालेले आहेत पपईचे. हे बघा, SR कल्चरमध्ये ज्या निविष्ठा बनवतो ना, एकदम म्हणजे टेरिफिक रिझल्ट आलेला आहे. म्हणजे याला खरंच म्हणजे SR culture वापरायला आपल्याला काही हरकत नाही.